शेगाव येथे महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनेची राज्य कार्यकारिणी बैठक आणि पदनियुक्ती समारंभ सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र कलाल कलार समाज संघटनेची राज्य कार्यकारिणी बैठक व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा पदनियुक्ती समारंभ अकरा मे रोजी शेगाव येथे उत्साहात पार पडला. अध्यक्ष सागर समुद्रवार, सरचिटणीस संतोष खंबलवार व कार्याध्यक्ष रवींद्र हटवार यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी राज्यमंत्री डॉक्टर अविनाश वाजूरकर, शिवसेनेचे नगरसेवक नंदकिशोर सहारे, ॲडव्होकेट राजेश जयस्वाल, महिला प्रदेशाध्यक्ष सीमाताई खंबलवार आणि राज्य प्रवक्ते रमेश लांजेवार आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध जिल्ह्यासाठी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. मराठवाडा अध्यक्षपदी संजय हिवाळे, विदर्भ अध्यक्षपदी संजय हटवार आणि विदर्भ महिला अध्यक्षपदी दीपाली लोहकरे यांची निवड करण्यात आली. या माध्यमातून संघटनेचे राज्यभरातील बांधणी बळकट झाली आहे. शेवटी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप कुरवाळे यांचा वाढदिवस साजरा करत कार्यक्रमाची रंगत वाढवण्यात आली. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
निश्चितच मला आशा सागर भाऊ आणि सर्व कार्यकारिणीची जी मेहनत आहे, या मेहनतीतून आपल्याला आपल्या समाजात
यानंतर आपल्या महाराष्ट्र समाज संघटनेच्या महिला अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष श्री सीमाताई खंबलवारताई ह्या करतील.
भेटल्याशिवाय राहणार नाही याची आशा आहे आणि आम्ही सर्व पूर्ण टीम.